एस टी आणि ब्रिझा कारची समोरासमोर धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात महेश तानाजी गायकवाड, वय तेवीस वर्ष, राहणार मोहोळ, जिल्हा सोलापूर आणि प्रतीक अशोक शिर्के, वय बावीस वर्ष, राहणार नारळा, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर या दोघांचा अपघातात मृत्यू झाला, तर पंधरा जण जखमी झाले आहेत. अपघातातील जखमींवर आळेफाटा, नारायणगाव येथे उपचार करून त्यांना घरी पाठवले आहे, अशी माहिती ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांनी दिली. आज सकाळी अहिल्यानगर महामार्गावर ओतूर महाविद्यालयाजवळ हा अपघात झाला. पारनेर एस टी आगाराची पारनेर मुंबई एस टी बस क्रमांक एम एच चौदा बी टी बेचाळीस ऐंशी अहिल्यानगरहून मुंबईच्या दिशेने जात असताना ओतूर आळेफाट्याच्या दिशेने जाणारी ब्रिझा कार क्रमांक एम एच शेहेचाळीस सी एम एकवीस पंचावन्न समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात ब्रिझा कार चालकासह एक जण जागीच ठार झाला, तर पारनेर मुंबई एस टीमधील पंधरा प्रवासी किरकोळ जखमी झाले. स्थानिक अपघातग्रस्तांना उपचारासाठी नारायणगाव आळेफाटा येथे हलवले. एस टी बसमध्ये एकूण चाळीस प्रवासी प्रवास करीत असल्याची माहिती आहे. या अपघाताची तीव्रता इतकी भयानक होती की ब्रिझा कारचा अक्षरशः चक्काचूर झाला, तर एस टी ही रस्ता सोडून रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यातील झाडीत गेली. अपघाताची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक थाटे, पोलीस उपनिरीक्षक अजित पाटील, पोलीस हवालदार श्यामसुंदर जायभावे, मनोज कोकणी, विलास कोंथवळे हे घटनास्थळी दाखल झाले. नागरिकांच्या सहाय्याने पोलिसांनी जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले व मदत कार्य केले. Bureau report, Zanzavat news, Otur.